तुमचं गाव, तालुका आणि जिल्हा सांगा बरं.
सर, माझं गाव थाळनेर आहे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी राहायला धुळे इथे सर.
शिरपूरचे तुम्ही?
हो सर.
आणि आपलं शिक्षण?
BSc geography.
हां. आणि तुम्ही हे 2-3 कोर्सेस कुठे केले तर सर्टिफिकेशनचे कोर्सेस?
सर, ते पूर्ण नाही केलं आहे सर तुम्ही.
बरं, लिहिले म्हणून विचारलं. आणि तुम्ही केव्हा झाला BSc?
Pardon sir?
तुम्ही BSc केव्हा पासआउट तुमचं केव्हाच आहे, कोणते इयर आहे?
सर, 2018.
18. त्यानंतर?
सर, 2019पासून मी MPSCचा अभ्यास करतो आहे, rajyaseva चा.
हां.
ही माझी आता दुसरी इंटरव्ह्यू सर.
यापूर्वी तुम्ही क्वालिफाय झालतात आणि इंटरव्ह्यू गेला होता, तेव्हा किती मार्क पडले तुम्हाला?
हो सर. हो सर. सर, 45.
अच्छा, बरं. तुम्ही शिरपूरचेच ना?
सर, गाव थाळनेर आहे माझं. मी राहतो धुळ्याला.
हां.
माझं लहानपणापासून मी धुळे जिल्ह्यात राहतो.
तुम्ही शिरपूर काय म्हणलात?
सर, तुम्ही गाव विचारलं ना, थाळनेर, तालुका शिरपूर.
Okay okay okay. Dhule राहता. हां.
हो सर.
ते धुळ्याचा नदीजोड प्रकल्पाची काय माहिती आहे तुम्हाला आणि तो किती यशस्वी झाला?
सर, जो नदीजोड प्रकल्प आहे धुळ्याचा, तो गिरणा नदी ते बोरी नदी कॅनल थ्रू जोडायचा आहे सर. त्यानंतर जी मोसम नदी सर आणि कनोली नदी सर, त्यांना जोडायचं आहे सर. बाकी इन्फॉर्मेशन नाही सर.
तसं चालू आहे का बंद झालं ते?
सर.
सध्या ते सद्यस्थिती काय त्याची? ते मध्ये ते कॅनल आहे, ते दोन्ही ठिकाणी इकडून तिकडं पाणी जातं का?
नाही सर, म्हणजे माझ्या माहितीनुसार सर ते यशस्वी नाही झालं सर.
सध्या आपण म्हणतो की आपली वेगाला प्रगती होत चाललेली आहे आणि तिकडे आपण 80 कोटी लोकांना मोफत धान्य देतो कोरोनापासून. ह्या मागची विसंगती पाहता ही आपली जी प्रगती झाली आर्थिक, एक म्हणतात ते व्हायली, दुसरीकडे म्हणतात गरिबी रेषा कमी झालेली आहे, तरी 80 कोटी लोक आपण धान्य देतो. तर यामध्ये कसा अर्थ लावायचा?
सर, कोरोना काळामध्ये फायनान्स मिनिस्ट्रीने जी स्कीम लॉन्च केली होती सर, गरिबांना अन्न देण्यासाठी, तिची व्याप्ती सर आता वाढवली सर फक्त, आणि जास्तीत जास्त गरीब लोकांना मोफत अन्न भेटू शकेल त्यामागचा उद्देश इतकाच आहे सर. आपण नक्कीच आर्थिक प्रगती करतोय.
हे मग प्रगती करतो, गरिबी रेखा कमी झाली म्हणता, 20% खाली आलेली आहे, म्हणजे मग 20% म्हणजे जास्तीत जास्त 30 कोटी लोकांना धान्य दिलं पाहिजे. मग 80 कोटी लोक आपण धान्य का देतात? जे गरीब आहेत त्या लोकांना द्यायला काय अडचण नाही ना, बिलो पॉवर्टी लाईनचे. तर ते जेव्हा ते आपल्या व्याख्येप्रमाणे त्यांच्या आकडेवारी सरकारनं काय केलं, सतत अभिनंदन करून घेतलं तर ते 30-35 कोटी हे जास्त जात नाही. मग त्याच्या दुप्पट अडीचपट आपण का धान्य देतो लोकांना? त्यामागचं काय कारण आहे?
सॉरी सर, आता मला माहीत नाही सर त्याबद्दल.
आपलं महाराष्ट्राचा आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण झाला आहे मराठा आंदोलनामुळे, हा जो तिढा निर्माण झालेला आहे, त्याचं सोल्युशन काय घटनात्मक?
येस सर, मला वाटतं की मराठा समाजाचं मागासले पण सुप्रीम कोर्टात सिद्ध व्हायला हवं सर. त्यासाठी आपण क्युरेटिव्ह पिटिशन टाकली सर त्या महाराष्ट्र शासनाने, आणि जो शिंदे समितीचा रिपोर्ट येईल सर, त्यानुसार सर आपण त्या प्रश्न बघायला हवा सर.
नाही, पण ह्यांची तर मागणी की आम्हाला OBCमध्ये 50%तच द्या आणि OBC 52मध्ये आमचं 3 कोटी लोक ॲड करा असं म्हणतात ना ते.
सर, जर असं झालं सर तर मग समाजामध्ये तिढा निर्माण होईल सर अजून जास्त, आणि तो प्रश्न आणखीनच वाढेल सर. त्यापेक्षा मला असं वाटतं की सर,
नाही मग म्हणजे OBCमध्ये मराठा घेऊन असं म्हणणं आहे का?
सर समाजात सर वितुष्ट निर्माण होईल सर त्याने.
हां.
त्यापेक्षा सर केंद्र सरकारने घटनात्मक दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवून.
नाही मग नाही, पण हे तर मागणं ठाम आहे, ह्यांना हे कळत नाही का मागणी करणाऱ्या मराठा समाजाला की 3 कोटी 30% समाज इकडे आला, 52% म्हणजे 80% समाज फक्त 27% आरक्षणामध्ये कसं काय बसेल?
सर,
हे का सांगितलं जात नाही? इथं हे कळत नाही का आपल्या नेत्यांना? बरं, घटना दुरुस्ती करण्यासाठी काय केलं पाहिजे? फक्त मराठीसाठी केलं पाहिजे अपवाद करून?
जे सर जे आता मागासलेले समाज आहेत सर, त्यांच्यासाठी केंद्र सरकारने घटनादुरुस्ती जी मर्यादा आहे सर, ती म्हणजे 50% इंद्र साहनी खटल्यात सांगितलेली, ती वाढवायला हवी सर आणि मराठा समाजाला आता आरक्षण द्यायला हवं सर.
हम्म. समजा हे झालं, आपण 60-70% केलं, 75% केलं समजा, नोकऱ्या कुठे आहेत? केंद्र सरकार तर खाजगीकरण करत आहे, कंत्राटी लोक जास्त भरत आहे सगळ्या क्षेत्रामध्ये.
Yes sir.
ते आता पोलीस डिपार्टमेंट हे आपण प्रयत्न करत होतो, माघार घेतले, ते रद्द केलं टेम्पररी. तर आरक्षणावरून काय नोकऱ्या थोडं मिळणार तुम्हाला त्या लोक ह्या समाजाला?
Yes sir. सर, खरा प्रॉब्लेम सध्या तोच आहे की सध्या नोकऱ्या नाही आहे, रोजगार नाही आहे, त्यामुळे सगळे सर.
मग आरक्षणाचा फायदा कुठे होईल त्यांना?
सर, यासाठी सर आपण जो देशाचा किंवा राज्याचा आर्थिक विकास आहे सर, याकडे बघायला हवं आणि जे उद्योगधंदे सर ते जास्तीत जास्त सर राज्यात कसे निर्माण होतील आणि गुंतवणूक अधिकाधिक कशी वाढेल सर, हा एकमेव सर पर्याय आता वाटतो सर.
आता आपलं शिक्षण, उच्च शिक्षण, तांत्रिक शिक्षण खूप महागडं झालेलं आहे.
येस.
म्हणजे शहरामध्ये येऊन 10-10 लाख, 5-5 लाख वर्षाला फी द्यायची आहे, ती परवडत नाही आहे. आणि हे जर तांत्रिक शिक्षण घेतल्याने IT म्हणा किंवा इंजिनिअरिंगचं म्हणा किंवा मेडिकलचं म्हणा, अन्य क्षेत्र काही असतील किंवा वित्तीय सेवा असेल, तर ते सामान्य माणसं परवडत नाही आहे. आणि खाजगी संस्था तर चार्ज करतात, परत डोनेशन घेतात, ते ऑफ the record असतं, ऑन रेकॉर्ड नसतं. अशा परिस्थितीमध्ये जो हुशार तर मुलगा आहे, गरीब आहे पण हुशार आहे, तर उच्च शिक्षण घेता येत तांत्रिक शिक्षण, मग त्यासाठी काय केलं पाहिजे?
सर, मला वाटतं की शिक्षणात पण जे आरक्षण आहे सर ते लागू केलं पाहिजे सर, जे मागासलेले समाज आहे सर त्यांना, जेणेकरून त्यांना शिक्षणात पण आरक्षण मिळून पुढे फायदा होईल.
आता 10% आरक्षण ओपनला दिले गरीब आर्थिक दशा, तर हा मराठा समाज येऊ शकत नाही का?
हो, येऊ शकतो सर.
मग त्या 10% त्यात बराचसा फायदा होत असेलच ना.
सर, EWSमध्ये आणखीन बराचसा मोठा समाज येतो सर, त्यामुळे आणि मराठा समाजाची एकंदरीत लोकसंख्या बघता सर त्यांना OBCमध्ये येणं जास्त सोयीस्कर वाटतंय सर, म्हणून ते कुणबी प्रमाणपत्र दाखवून OBC समाजामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत.
भारतामध्ये सध्या लोकशाही धोक्यात आली आहे असं विरोधी पक्ष म्हणतात, केंद्र सरकार धोरणामुळे, कामामुळे. तुम्ही कसं बघता, तुमचं काय मत आहे?
सर, मला वाटतं की absolute power corrupts absolute sir. एवढी मोठं बहुमत मिळाल्यावर सर मला वाटतं की थोडं पक्षांनी जबाबदारीने वागायला हवं सर आणि जी सत्ता भेटली सर त्याचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी करायला हवा.
तो करत असेल तर काय केलं पाहिजे?
सर, आपल्याकडे आपल्या लोकशाही देशामध्ये सर निवडणूक मार्गाने आपण बहुतांश वेळा जे असे सरकार आलेले आहेत सर, त्यांना आपण काढलेलं आहे सर.
हे झालं बरोबर, तुमचं उत्तर हे थेट बरोबर आहे. आज खऱ्या अर्थानं लोकशाही धोक्यात आली असं तुम्हाला वाटतं का? सत्ताधारी पक्षाच्या नीती कामामुळे, त्यांच्या एकंदरीत ॲक्शनमुळे ते तोट्यात आल्या, धोक्यात आली आहे की नाही?
सर सर थोड्याफार प्रमाणात आपण म्हणू शकतो सर.
तुमचं काय मत आहे?
जो सत्तेचा वापर जे सरकार करतं सर, गैरवापर तो दिसून येतो. पण त्याही व्यतिरिक्त सर वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य म्हटलं किंवा इतर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हटलं तर ते बऱ्याच प्रमाणात सर भरपूर आहे सर देशामध्ये. तर एकंदरीत सर असं हुकुमशाही आपल्याला म्हणता येत नाही सर.
तुमचं दोन स्ट्रेंथ आणि दोन विकनेसेस.
सर, स्ट्रेंथ सर मी पेशन्स आहे सर माझ्यामध्ये आणि कम्युनिकेशन स्किल्स
चांगले आहेत.
प्रभावी.
ओके, आणि विकनेसेस?
सर, मला असं वाटतं की मला नाही म्हणता येत नाही सर बऱ्याचदा. मला एक माझी वीकनेस वाटते सर.
कशाला नाही म्हणता येत नाही?
सर, आता मी धुळ्याहून आलो आहे सर मी आता. तर आता मला माझ्या जे मित्र होते सर, त्यांना त्यांचा ग्रुप सीचा पेपर आहे सर आता. तर मग मी त्यांना सांगितलं होतं की त्यांनी मला रिक्वेस्ट केली सर शिकवण्यासाठी. तर मी त्यांना हो सांगून आलो होतो सर. मला नाही म्हणता येत नाही सर बऱ्याचदा, त्यामुळे मी फसून जातो सर.
मग आता उद्या समजा तुम्ही डेप्युटी कलेक्टर झालात आणि तुम्हाला पैसे दिले तर तुम्ही नाही म्हणणार का? नाही म्हणणार नाहीत.
सर
हो, कसं नाही म्हणायचं, पैसा द्यायला आपल्याला, लाच द्यायला, तर तुम्ही नाही म्हणणार नाहीत का?
नाही सर, तसं नाही सर. मला माझ्या इथिकल व्हॅल्यूज आणि जी माझी इंटिग्रिटी सर ती मी नेहमीच जपेल सर प्रशासनामध्ये.
दुसरी विकनेस?
सर, आता सध्या सध्या
सध्या आहे का सर? ChatGPT काय?
Sir, GPT generative pre train transformer आहे सर एक, जे एक ह्युमन मिमिक आहे सर ते, जे सर्व म्हणजे साऊंड डिटेक्शन, इमेज डिटेक्शन या सर्व प्रकारचं GPT काम करू शकतं सर AI through. ते एक AI.
त्यामुळे असं कुठल्या प्रकारचे जॉब्स आहेत जे धोक्यात आलेत?
सर, आता AI प्रत्येक क्षेत्रामध्ये जात आहे सर. कोर्ट, हायकोर्ट, त्यानंतर सर टीचिंग प्रोफेशन, सर्व प्रोफेशनमध्ये आता सर AIचा वापर वाढला आहे सर.
ते भारतासाठी लाभदायक आहे का धोकादायक आहे?
सर, मला असं वाटतं सर की रोजगार जातील सर आपल्या लोकसंख्येप्रमाणे, पण जर आपण ते स्किल्स शिकले सर AIचे, तर आणखीन जास्ती रोजगार पण भेटतील सर आपल्याला देशासाठी.
थाळनेरचा किल्ला जो आहे तो कोणी बांधला?
येस. सर, मलिक राजा फारुखी.
हे फारुकी कुठल्या घराण्याचे, म्हणजे कुठलं राज्य होतं त्यांचं?
सर, जे तुगलक किंग होते सर, त्यांनी फारुकी राजांना ग्रँट दिली होती सर थाणनेरसाठी. त्यानंतर मग त्यांनी लळिंग एक किल्ला वसवला सर थाळनेर आणि
याची राजधानी, फारुकींची राजधानी कुठली होती?
थाळनेर.
थाळनेरच होती कायम, स्टार्ट To end.
हो सर. हो sir. Start to end नाही सर, पण नंतर थाळनेरच राहिली सर.
आणि परत बुऱ्हाणपूर कधी होती मग?
सर, ते माहीत नाही सर मला, सॉरी.
ओके. शिरपूरला मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था स्थापन झाल्यात, कोणी केल्यात?
Yes. Amrish Patel, Shri Amrish.
कोणती संस्था आहे त्यांची ती? कोणत्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत? कोणत्या शैक्षणिक संस्था कोणत्या संस्थेच्या आहेत?
Shirpur education society.
Okay. मग ते चालत आहेत का सगळ्या?
हो, येस सर.
म्हणजे स्थानिकांना फायदा झाला काही?
हो सर, खूप.
पण त्याची फी वगैरे किती असते?
सर, आयडिया नाही सर मला, सॉरी.
हं?
त्याबद्दल माहिती नाही सर मला.
पण स्थानिक मुलं आहेत तिकडे का बाहेरची आहेत?
सर, बाहेरचे पण आहेत आणि पण स्थानिक पण आहे.
स्थानिक पण आहेत.
स्थानिक जास्त आहे
त्यांचा कुठला उद्योग आहे? ते कुठले उद्योजक अमरीश पटेल?
सर. सर, गोल्ड रिफायनरी होती सर, प्रियदर्शिनी सुतगिरणी कारखाना आहे सर.
होती, आता नाही आहे?
सर, गोल्ड रिफायनरी आधी होती सर, आता नाही आहे.
काय झालं, ते बंद पडली का?
हो सर. सर, नाही माहिती.
ओके. धुळे नियोजित शहर आहे का?
Yes sir.
कोणी केलं नियोजन?
Sir, captain Bridge British अधिकारी होते सर, जे पहिले कलेक्टर होते सर, त्यांनी नियोजन केलं सर धुळे शहराचं. त्यानंतर 1884 साली सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या आले, त्यांनी त्याचा विस्तार अजून वाढवला सर आणि व्यवस्थित नियोजित केलं.
मग आता सध्या नियोजित आहे?
हो सर, पण आता सध्या जे अतिक्रमण वगैरे सर ते थोडं वाढलेलं आहे.
स्मार्ट सिटीमध्ये येतं धुळे? स्मार्ट सिटी प्रकल्प जो आहे त्यात धुळे होतं का?
येस सर, नाही माहिती, सॉरी सर.
ओके, ठीक.